बातमी आहे निलंगामधून. महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर निलंगा येथे वार्षिक स्नेहसंमेलन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयकुमार पाटील निलंगेकर, उद्घाटक म्हणून श्रीमती राजश्री सिद्धप्पा तेरणी, परिक्षेत्र उपविभागीय पोलीस अधिकारी निलंगा, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भागवत पौळ सर, प्राचार्य महाराष्ट्र D pharmacy college, doctor Kolpuke sir, प्राचार्य महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा, गट शिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड सर, विस्तार अधिकारी संजय सूर्यवंशी सर, मोहन नटवे सर, मुख्याध्यापक महाराष्ट्र विद्यालय निलंगा विजयकुमार धुमाळ सर, केंद्र प्रमुख निलंगा, मुख्याध्यापक मलिले LN, तसेच झरे sir, Mirgude sir, Mulla sir, Pathak sir, Deshmukh sir यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात जागतिक महिला दिनानिमित्त शाळेच्या महिलांचा DYSP Rajshri Terni यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व शाळेतील 105 गुणवंत विद्यार्थी प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर चिऊताई अंगणात ये, आले मराठे, पाटलांचा बैलगाडा, वाघ्या मुरळी, फनी सॉन्ग, मल्हार काला, चष्मा, कोळी गीत, आदिवासी गीत अशा विविध गाण्यांवरती भारदार नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच नावाडे जगतराज, पवारिया व कादरी शुगुप्ता यांनी जागतिक महिला दिनानिमित्त खूप छान भाषण केले. गट शिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड संबंधित मुलांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांनी सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक मलिले LN sir यांनी केले, तर सूत्रसंचालन श्रीमती गिरी JV, Jadhav GD यांनी केले व आभार प्रदर्शन पवळे DV यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.